नमस्कार, मी ACP Shinde. माझी आज शहरामध्ये जनरल नाईट राऊंड चेकिंग असताना रात्री 11 वाजल्यापासून मी स्टाफसह हद्दीमध्ये फिरत असताना मला गोपनीय माहिती मिळाली की सिल्लेखानामध्ये फार मोठ्या प्रमाणावर गोवंश येणार आहे आणि त्याची पहाटे कटिंग वगैरे होणार आहे, अशी अवैधरित्या कटिंग होणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून मी नाईट राऊंडच्या दरम्यानच आमच्या विभागातील पीटर वेदांतनगर यादव मॅडम, तसेच पीटर छावणी ट्रॅफिक भंडारे सर आणि तसेच सिटी चौकचे API चंदन आणि बेगमपुऱ्याचे PSI Gaikwad यांना बोलावून घेतलं. येथे फार मोठ्या प्रमाणावर स्टाफची गरज आहे लक्षात आल्यानंतर RCP number zone 1 RCP 1 आणि झोन 2 RCP असे दोन्ही RCP बोलवून घेतली आणि या सर्व स्टाफ सोबत नियोजन करून पहाटे 5:30 वाजता बातमीच्या ठिकाणी म्हणजे सिल्लेखाना येथे छापा मारला असता या ठिकाणी वेगवेगळे वाडे मिळून आले. त्या वाड्यामध्ये पाहणी केली असता, बाहेरून पाहणी केली असता त्या ठिकाणी कोंडलेली जनावरे जे कत्तलीसाठी आणलेले आहेत ते दिसून आले. म्हणून त्या वाड्यांना खोलून त्यांचा तपासणी केली असता वेगवेगळ्या त्या वाड्यामध्ये मिळून लहान आणि मोठी जवळजवळ 94 गोवंश जातीची जनावरं मिळून आली. सदर बाबत वरिष्ठांना माहिती देऊन या गोवंशला महानगरपालिकेला माहिती देऊन महानगरपालिकेचा स्टाफ वगैरे बोलावण्यात आला. या सोबतच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने रीतसर पंचनामा वगैरे करण्यात आला असून पुढील कारवाई पोलीस स्टेशन क्रांती चौक हे करत आहे. सदरची कारवाई आमच्या शहराचे आदरणीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सर आणि आमच्या झोनचे आदरणीय बगाटे सर यांच्या नेतृत्वाखाली मी आणि माझ्या सर्व स्टाफनी केलेली आहे.
सर, यामध्ये किती वाडे पकडण्यात आलेले आहे आणि किती कर्मचाऱ्यांचा सहभाग होता?
या कारवाईमध्ये जवळजवळ RCPचे 24 आणि 17 म्हणजे 40-42 जवान आणि मी स्वतः, दोन आमचे PI Yadav madam आणि भंडारे सर, एक API, एक PSI आणि बाकीचे जवळजवळ 10 लोक, म्हणजे जवळजवळ 10 आपले 7 अधिकारी आणि 50 लोकांचा सहभाग आहे या कारवाईमध्ये.
किती वाडे पकडण्यात आले?
यामध्ये आम्ही 4 आणि 1 5 वाडे पकडलेले आहेत आणि थोडी माहिती घेतली असता हे प्रामुख्याने वाडे हे एक आहे जुबेर कुरेशी यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ 33 जनावरं मिळून आलेली आहे. नंतर दुसरे आहे हाफिज मुख्तार इसा यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ 28 जनावरं मिळून आलेली आहेत. नंतर जावेद कुरेशी, निसा कुरेशी आणि मजीद कुरेशी यांच्या वाड्यामध्ये जवळजवळ 22 जनावरं मिळून आलेले आहे आणि इतरही दोन वाड्यांमध्ये एकात 5 आणि एकात 6 मिळालेले आहे. त्यांचे नावं निष्पन्न करत आहोत आणि यांच्यावर रितसर गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.